प्रश्न पहिला, ग्रेट बॅरियर रीफ कोणत्या ठिकाणी आहे? A Bharat, B Australia, C England, D America. उत्तर आहे बी ऑस्ट्रेलिया. प्रश्न दुसरा, कोटोपॅक्सी नामक सक्रिय ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? A Ecuador, B Russia, C Chile, D Mexico. उत्तर आहे ए इक्वेडोर. प्रश्न तिसरा, अनातोलियाचे पठार कोणत्या देशात आहे? A तुर्कस्थान, B Brazil, C Spain, D Mexico. उत्तर आहे ए तुर्कस्थान. प्रश्न चौथा, बुडापेस्ट कोणत्या देशाची राजधानी आहे? A Spain, B Poland, C Hungary, D Italy. उत्तर आहे सी हंगेरी.